0 पैशामध्ये अकाउंट त्या ठिकाणी उघडायचं आहे. हे आम्ही करतोय. तुम्ही न सांगता सुद्धा आमच्या महिला बहिणींची काळजी घेण्याचं सगळ्या बाजूनी त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. परंतु यांना विकासावर बोलायचं नाही, यांना कामावर चर्चा करायची नाही, बाहेर त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करायच्या, माझा पक्ष चोरला, माझा चिन्ह चोरलं, खोके गद्दार, संविधान बदलणार. म्हणजे मला सभापती महोदय आश्चर्य वाटतं, संभाजीनगरचा कार्यक्रम त्या ठिकाणी म्हणजे भान तरी आपल्याला असलं पाहिजे सभापती महोदय. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक घेतला, त्याचा प्रवेश सोहळा चालू आहे, म्हणजे तो दुसऱ्या पक्षात ना आपला आला, आपल्या पक्षात आला तर ते पुण्याचं काम, तो चोरला नाही. आणि त्याच कार्यक्रमात सांगायचं आमचा आमदार चोरला, आमचा पक्ष चोरला. म्हणजे आपण दुसऱ्याचा नगरसेवक चोरला, त्याचं त्या ठिकाणी काही नाहीये.
राजकीय टीका सगळेच करतात.
नाही नाही, असं सभापती महोदय नाही, असं म्हणजे
नाही नाही, दानवे साहेब, हे पहा काय माहिती आहे का, अहो ठीक आहे ना, आता तुम्ही पण सहिष्णुता ठेवा ना थोडी, तुम्ही पण टीका करत नाही का राजकीय?
मी कोणाचं नाव घेतलंय बोलू द्या, तर काय झालं पण याच्यात?
अहो पण ते आता सगळेजण बजेटमध्ये मुक्तपणाने बोलतात.
अहो मी सांगितलं आमदार चोरला बोलतात आणि भाजपचा नगरसेवक घेतला, मी कोणाचं नाव पण नाही घेतलं. आता बरोबर लागलं वाटतं त्यांना, सांगावं असं कोण बोललं ते.
दानवे साहेब, इतकं आपण असहिष्णू राहून चालत नाही. तो आपण टीका करता तर त्याला ते ऐकून घेता.
नाही, ही पद्धत सभापती महोदय,
मी सारखी तुमच्या बाजूने उलट सांगते की ऐकून घ्या, तुम्ही पण ऐकून घ्या ना. तुमच्या जेव्हा बाकीचे सदस्य उत्तर देणार आहेत त्याच्यात बोला ना, तुम्ही समाचार घ्या, असं काही नाही.
त्याच्यामुळे आपण घेतला आपला तो बाब्या, दुसऱ्याचं कार्ट, म्हणजे आमचे आमदार दुसरीकडे गेले की चोरले आणि दुसऱ्यांचे नगरसेवक आपल्याकडे आले की ते चोरले नाहीत. ही सभापती महोदय या ठिकाणी मनोवृत्ती योग्य नाही. आपण जे बोलतो राजकारणात ते त्या ठिकाणी पारदर्शक असलं पाहिजे, परंतु आपल्या सोयीचं बोलण्याची पद्धत सभापती महोदय, आणि कुठलाही पुरावा लागत नाही. काल मी त्या ठिकाणी एका राष्ट्रवादी पक्षाचं त्या ठिकाणी नेत्याचं म्हणजे पवार साहेबांचे एक स्टेटमेंट ऐकलं की आम्हाला फडणवीस साहेबांनी एक प्रतिज्ञापत्र पाठवलं की ज्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांचं नाव घ्या, पवार साहेबांचं नाव घ्या, आदित्य ठाकरेंचं नाव घ्या. अरे कुणी सांगितलं, काय सांगितलं? परंतु विकासावर, अर्थसंकल्पावर टीका करायला संधी नाही. मग अशा गोष्टी काढायच्या, लोकांच्या मनात काही संभ्रम निर्माण होतोय का? अशा प्रकारचं फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाला प्रयत्न या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी होताना या लोकांचा सभापती महोदय दिसतोय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी अशा प्रकारे खोटं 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 बोलण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. मुंबई ते गोवा हायवे महामार्ग आहे, पहिला तुम्ही 15-16 वर्षाचा इतिहास सभापती महोदय तपासा.